नमस्कार मित्र हो, शेतकरी मित्र हो, नमस्कार शेतकरी मित्र हो, आपण लोककल्याण न्यूज चॅनल आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, लोककल्याण चॅनलवरती आपण एक यशस्वी दूध व्यावसायिकांचे भैया पाटील यांची आपण मुलाखत घेणार आहे. त्यांचे सहकारी मित्र आहेत आणि शेतकरी वर्ग आहेत. मित्रांनो, दूध व्यवसाय हा शेतकऱ्यासाठी जोड व्यवसाय आहे. या शेती व्यवसायासाठी दूध व्यवसाय खूप महत्वाचा आहे. दुधावरती प्रक्रिया करून मावा, खवा खवा असेल, दही असेल, ताक असेल, भरपूर गोष्टी तयार केल्या जातात. हे शेतकऱ्यांना माहिती नाही आणि याच्यावर प्रक्रिया करण्यासाठी भैयासाहेबांनी गावासाठी एक, शेतकऱ्यांसाठी एक पुढाकार घेतलेला आहे. तसेच त्यांची दूध दूध उत्पादक वगैरे त्यांनी दुधाची प्रक्रिया करून शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे, योग्य प्रकारे कसं रेट देतात ते आपण जाणून घेऊया. नमस्कार काका, आपल्याला दुधाला कसा भाव मिळतो काय?
नमस्कार. व्यवस्थित भाव दिला जातोय.
बर, आता आपण दूध किती वर्षापासून दूध घालताय काय?
अडीच वर्ष झाली मी दूध घालतोय.
बर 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 दुधाची क्वालिटी कशी काय काय?
क्वालिटी पण एकदम चांगली बसते.
बर, पाणी चेक करण्यासाठी मशीन वगैरे कसं काय?
मशीन मशीन आहे.
बर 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 ठीक आहे, आभारी आहे. तर आपण जाणून घेऊया सहकाऱ्यांचे, भैयासाहेबांच्या सहकाऱ्यांची आपण बोलणं हे करूया, चर्चा करूया की बरं सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्यामध्ये आता सध्याला दुधाचे केंद्र किती आहेत काय?
आत्ता साठ भरलेच आहे. अजून हे काय आहेत, हां,
बर, कुठं आहेत तुमचे दुधाचे केंद्र काय? हेच आहे का? शंभर वाटते मला राव.
साठ आहेत.
बर बर आणि काय आपल्या म्हणजे अजून किती काय?
हां, अजून एक अजून एक चाळीस भरायचे आहेत.
बर, किती शेतकऱ्यांनी आतापर्यंत दिले म्हणजे दूध दिले सकाळी?
हां, आत्ता अडीचशे शेतकऱ्यांनी दिलेत, अजून एक पन्नास शेतकरी राहिलेत.
बर बर आपल्या समाज शेतकऱ्यांसाठी आपल्या जर्सी असेल, म्हैस असेल किंवा बैल असेल यांच्या यांच्यासाठी खाद्यपदार्थ पदार्थ कोणते आहेत काय, म्हणजे खाद्य कोणतं आहे?
हां, सुग्रास आहे, पेंड आहे, भर भरडा आहे, डिवोसी आहे, इतर अजून आहेत.
बर बर आपल्या ह्या दूध केंद्राचे नाव काय आहे माहिती का आपल्याला?
भैयासाहेब दूध संकलन केंद्र कुरुल.
बर, ह्यांना बरं जे जे शेतकऱ्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी काय सांगायचं, मी ॲड्रेस सांगू शकता का?
त्यांच्यासाठी मोहोळ रोड ग्रामपंचायतच्या पाठीमागे. ह्यांच्यासाठी सांगू इच्छितो की क्वालिटी काटा व्यवस्थित आहे, भैयासाहेब पगार व्यवस्थित आहे, तरी शेतकऱ्यांना एकदा खात्री करून घ्यावे, दूध घालावे ही माझी विनंती आहे भैयासाहेबांना.
चला आपण मित्रांनो, आपण भैयासाहेबांच्या त्यांच्या सहकार्यांशी आपण बोललो, पण आपण भैयासाहेबांशी बोलूया. भैयासाहेब, आपल्यामध्ये कशा प्रकारे म्हणजे आपण कशा प्रकारे सेवा देता शेतकऱ्यांसाठी काय?
पगार क्लिअर आहे, सुग्रास पशुखाद्य आहे भरपूर.
बर बर पशुखाद्य कशा किती प्रकारचे आहे?
हम्म, चार पाच प्रकारचा आहे.
बर,
इंद्राणी, समृद्धी, कनिष्का.
आपण शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन काय आणू शकता म्हणजे खाद्यपदार्थ, सुग्रास वगैरे कसं काय म्हणजे क्वालिटीज कसं काय देऊ शकता काय त्याला?
एक नंबर क्वालिटी पशुखाद्य.
बर.